जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक दोनशे अठ्ठावन्न या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: बीजची वरोसी वेचे, तेथ वाढती कुळवाडी खाचे, तेवी फळत्यागे कर्माचे सारिले काम. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे एखादा शेतकरी बियासाठी ठेवलेली ज्वारी दररोजच्या व्यवहारासाठी खर्चून टाकतो, तर मग त्याला पेरणीच्या वेळी बी उपलब्ध न झाल्यामुळे त्याची पेरणी खुंटते. त्याचप्रमाणे सामान्य जीवानी केलेल्या क- कर्माचा त्याग केला असता किंवा केलेल्या कर्माच्या कर्माविषयीचे फळाची अपेक्षा न केल्यास त्याचंही जन्ममरणाच्या फेऱ्यातून निवृत्ती होते. थोडक्यात काय, तर मानवी जीवनामध्ये जर अज्ञानरूपी अंधकार जर दूर करायचा असेल तर सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्याबरोबर त्यांनी दिलेल्या ज्ञानरूपी अमृत वर्षावामुळे अज्ञान दूर होते आणि आयाम आत्मा ब्रह्म याची जाणीव होते आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्याचे अंतःकरण शुद्ध होते आणि अशा शुद्ध अंतःकरणाने भगवंताची भक्ती केल्यास तो निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचतो. जय जय रामकृष्ण.